नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी nari shakti Doot app Google Play स्टोअरवर अवेलेबल झालेलं आहे. तर ते नेमकं download कसं करायचं आणि त्यामध्ये लॉग इन कसं व्हायचं, तर या याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हे ॲप download करता येईल आणि त्याचा वापर करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यासाठी जायचं आहे आपल्याला आपल्या गुगल प्ले स्टोअरवर. आता आपण हे प्ले स्टोअर ओपन करूया. तर मित्रांनो, अनेक आपल्या सबस्क्रायबरनी आणि व्ह्युअर्सनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की माझी लाडकी बहीण योजनेसाठी अप्लाय करण्यासाठीची जी काही वेबसाईटची लिंक असेल किंवा ॲप असेल तर ते केव्हा उपलब्ध होणार आहे. तर त्यासाठी आपण जसं प्ले स्टोअरवर हे ॲप आलं तसं आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघूया आपण ते download कसं करायचं. तर आता मित्रांनो, या सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे nari shakti Doot App असं टाईप करा आणि आता सर्च करा. सर्च केल्यानंतर मित्रांनो, अगदी पहिलंच ॲप्स या ठिकाणी दिसून येईल, नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र. तर आता या आयकॉनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इन्स्टॉलचं ऑप्शन आहे, तर त्याला क्लिक करूया आपण, म्हणजे ते आपल्या स्मार्टफोनमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल. बघा मित्रांनो, हे ॲप्स अगदी दहा एम बीचं ॲप्स आहे, त्यामुळे ते लगेच download होऊन जाईल. आणि हे ॲप download झालेलं आहे आणि इन्स्टॉलेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि इन्स्टॉल सुद्धा झालेलं आहे. आता या ठिकाणी ओपनचा ऑप्शन आहे, याला आपण क्लिक करूया. बघा मित्रांनो, अशा प्रकारचं हे ॲप आहे आणि आता ते ओपन झालेलं आहे. आता आपल्याला हे स्किपचं जे ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मित्रांनो लॉग इन साठी आता इंटर मोबाईल नंबर, आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जे लाभार्थी आहे शक्यतो त्यांचाच मोबाईल नंबर या ठिकाणी टाका, कारण त्याचाच ओ टी पी त्यांना येणार आहे आणि इथून पुढची संपूर्ण प्रोसेस त्याच मोबाईल नंबरनं होणार आहे. आणि इन केस लाभार्थ्याकडे जर मोबाईल नंबर नसेल तर मात्र मग आपण एक पर्यायी नंबर या ठिकाणी टाकू शकतो. तर या ठिकाणी टाकूया आपण मोबाईल नंबर. आता हे फॉर एक्झाम्पल म्हणून टाकलेलं आहे. त्यानंतर हा ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशनचं जे बॉक्स आहे तर त्याला टिक करायचं आहे अगोदर, म्हणजे एक परत एक पॉपअप बॉक्स या ठिकाणी ओपन झालेला आहे आणि काही टर्म्स अँड कंडिशन सांगितलेले आहे आणि खाली स्वीकारा आणि नकार असं म्हटलेलं आहे, तर स्वीकारूया आपण, याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे लॉग इनचं ऑप्शन आहे, याला क्लिक करूया आपण. तर मित्रांनो लॉग इन करत असताना या ठिकाणी एररचा इश्यू येत आहे आणि त्यावर टेक्निकल टीम काम करत आहे आणि दोन तीन तासानंतर हा ही एरर सॉल्व्ह होईल आणि आपल्याला सहजपणे लॉग इन करता येईल. लॉग इन केल्यानंतर आपल्याला सहजपणे तो फॉर्म भरता येईल. तर या संदर्भातलं मित्रांनो जे लॉग इनचा हा जो इश्यू होत आहे तर तो इश्यू जसा काही तिकून सुटेल त्या संदर्भातले अपडेट आपल्या चॅनलवर लगेच देण्यात येईल. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.